ंगलोर तालुक्यातील कावळगाव येथील ग्रामपंचायत सरपंच महिलेला पाटीलशाहीचा धाक दाखवत कुठलीच कामे करू न देता तू फक्त सहीची धणी रहा अशी धमकी महिला उपसरपंचाच्या पतीने देत असल्याची तक्रार कावळगाव येथील सरपंच सौ चंद्रकलाबाई पिराजी सोनकांबळे यांनी केली आहे कावळगावची सरपंच महिला ही दलित प्रवर्गातील असल्यामुळे या सरपंच महिलेला उपसरपंचाच्या पतीकडून केवळ गावची सत्ता एका दलित प्रवर्गातील महिलेच्या हाती गेल्या कारणावरून जाणीवपूर्वक छळ करत असल्याचे परिसरातील गावागावात बोलल्या जात आहे आज कावळगाव येथे ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते सभा सुरू होण्याआधीच ग्रामपंचायत कार्यालयात उपसरपंच महिलेच्या पतीने सरपंच महिला व इतर उपस्थितांना आरेरावीची भाषा करत गोंधळ धिंगाणा घातला विधान परिषदेच्या आचारसंहितेमुळे ही ग्रामसभा रद्द करण्यात आल्याचे सरपंच महिला चंद्रकला सोनकांबळे यांनी सांगितले कावळगावच्या गाव उपसरपंच महिलेच्या पतीने हुकुमशाही चालवत सरपंच महिलेचे सर्व अधिकार सरपंच महिलेला कुठलेच काम करू न देता ग्रामसेवक व संबंधित अधिकाऱ्यांना हाताशी धरून या गावातील ग्रामपंचायतीच्या बोगस कामाची मालिका चालवत आपले घर भरून घेत असल्याची चर्चा सध्या कावळगाव येथील जनतेत होत आहे सध्या या गावात जलजीवनची कामे होत आहेत मात्र ही कामे सरपंच महिला करत नसून उपसरपंच महिलेचे पती करत असल्याचे गावकरी सांगत आहे होत असलेल्या जलजीवनच्या कामातही भोंगळ कारभार असून ना पाण्याच्या टाकीचे बांधकाम चांगल्या प्रतीचे झाले नाही अधिकारी व गुत्तेदारांची मिलीभगत दिसून येत असल्याची एकंदरीत परिस्थिती आहे मी गावची सरपंच असताना केवळ मी एका दलित कुटुंबातील असल्यामुळे तू फक्त सहीची धणी आहेस आमचं नाही ऐकलं तर तुला जीव मारू अशी धमकी ही देत असल्याचं सांगून देगलोर येथील कावळगावच्या सरपंच महिला रडल्या त्यांच्यावर होत असलेल्या या जुलमी जाचाबद्दल कुणीच लक्ष देत नसल्याची खंत व्यक्त करत दाद मागत आहे चंद्रकला पुराची स्वतःमुळे बोलत आहे नांदेड जिल्हा तालुका नांदेड ना जिल्हा सरपंच मी आहे मी सरपंच हा मी आनाडी असल्यामुळं तेही धमकी देऊन मला मीच करतो सगळं म्हणून मला हे सगळं बोलायला आणि नम्र जे माझ्या पण आहे त्या नेम्रेला उलट सुलट बोलायला ते काही बोलायला सगळं काम मीच करणार फक्त सही करून बाजरा बसतो म्हणाल्या मला मी अनुभव समाजाच्या हा थोडी बाबासाहेब म्हणून मी सगळं मी अंगाडे हवं पण मी सगळं काही बघलेली हव मी सगळं काही खेळले मला वाचताच यायला सोबत सगळी जनता आहे सगळी जनता सदस्य आहे चार सदस्य आहेत सगळे सदस्य तुम्हाला सपोर्ट करतात सगळे सदस्य सरपंच आहात सरपंच करून देना करून दे करून देना मी करून ना म्हणजे काही बाबासाहेब ची विचार म्हणजे मला लिहता येईना वाचता येणार पण मला दिमाखात म्हणून मी त्या विचारांना मला अधिकार आहे मी करतो तसं म्हणणं का देश आहे म्हणण्या का देश आहे मी असं म्हणालो तर मी ऐकायला ते राजी नाही उपसरपंच उपसरपंच नाही त्याची पत्नी आहे परंतु स्वतः पती त्याची मुलगा सगळेच म्हणाले धमकी देऊ आल्या मारामारी करायची तयारी आहे त्याची आमचं आम्हाला सपोर्ट नाही मला मूल नाही बाळ नाही काहीच नाही त्याची असं आहे कामाच्या कामामध्ये अडथळे घेत अडथळे गावाचा विसर्ग विकास होत नाही होत नाही बाकीचे जे तुमच्या गावातले जे लोक आहेत सगळे लोक मध्ये माझे या लोकांनी त्यांना विरोध केला नाही का केले बघू केलं ते या लोकांनी एक नंबरचा तर अंगावर गेले पाच मारायला गेले आता सध्या तुमच्या गावामध्ये कुठल्या आमच्या गावामध्ये

सहाय्यक अभियंता यांनी येऊन या ठिकाणी असं सांगितलेले आहे की किंवा वरच्या लेवलला टाकी हे वाकडी झालेली आहे म्हणजेच जे प्लॅन आहे त्या प्लॅनप्रमाणे टाकीचं बांधकाम झालेलं नाही तरी त्या ग्रस्थानी म्हणजेच गुत्तेदाराने दामेकर हा था कुठं थांबायलाच तयार नाही कारण तो आज एक आजपर्यंत एकदाही त्या गावात येऊन टाकी कुठं बांधलेली आहे टाकीचं बांधकाम कोणी करत आहे म विर कुठं बांधलेले आहे पाईपलाईन कशी आहे कुठल्या क्वालिटीचा आहे हा अजिबात बघितलेला नाही आणि विशेष म्हणजे ने की शासनाच्या नियमाप्रमाणे गुत्तेदाराकडे सहाय्यक अभियंता म्हणजेच टेक्निकल अधिकारी म्हणजे एक अभियंता पाहिजे परंतु अभियंता त्यांच्याकडे उपलब्ध नाही वारंवार आम्ही अधिकाऱ्याला बोललोत वारंवार डिप्टी इंजिनियर माननीय भोजरा साहेब याबद्दल भोजरा साहेबाला बोललोत गटविकास अधिकारी यांना बोललो परंतु त्यांनी कसल्याही प्रकारची दखल घ्यायला कोणी तयार नाही म्हणून आज रोजी कावळगाव येथील हे बांधकाम पाडणे गरजेचं आहे पाडून नव्यानं बांधकाम करणे अतिशय गरजेचं आहे कारण वी तीस वर्षे शासनाच्या नियमाप्रमाणे जल जीवन योजनेमध्ये एकदा पैसा दिल्याच्या नंतर एकदा काम झाल्याच्या नंतर दुसऱ्यांदा काम होणारच नाही तीस वर्षापर्यंत म्हणून कावळगावची दुरावस्था कावळगावचं फार मोठं नुकसान या ठिकाणी होत आहे तरी आपण लोकशाही लोकशाही तिसरा डोळा या माध्यमातून आपण प्रशासनाच्या प्रशासनाकडे पाठपुरावा करावे आणि याची दखल घेण्यास सांगावे या ठिकाणी माननीय सरपंच यांच्याकडे कुठलेही अधिकार नाही परंतु हे अधिकार सर्वस्व गुतेदारास कारण टेंडर आहे ऑनलाईन टेंडरप्रमाणे टेंडर सुटलेले टेंडर आहे हे गुतेदार म्हणजे दामेकर यांच्याकडे आहे परंतु आज रोजी शासनाच्या नियमाप्रमाणे विहिरीचं बांधकाम आणि टाकीचं बांधकाम हे जागेचं जा जागेचं खरेदीकच झालं पाहिजे खरेदी होऊन ग्रामपंचायतला याची नोंद झाली पाहिजे परंतु हे कुठल्याही प्रकारची नोंद आतापर्यंत झालेली नाही ना ह्याचं खरेदी खच झालेलं नाही त्याच्यानंतर दुसरा एक मुद्दा असं सांगू इच्छितो मी गावामध्ये सध्या सरपंचांचं कसल्या प्रकारचं ऐकत नाहीत आम माणसाने गावातील काम करीत आहेत आणि गुत्तेदार देखील या ठिकाणी येत नाही त्याच्यानंतर एक विशेष दुसरी एक बाब अशी आहे की जे आज पाईपलाईनचं काम चालू आहे तर हे पाईपलाईनचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे आणि पा पाईप हे भंगारमधलं म्हणजे सेकंड क्लास पाईप आणून टाकण्यात आलेले आहे आणि त्याची एक्सपायर डेट देखील संपवली असेल असं मला वाटते म्हणून हे पाईप पाईप देखील काढून पाईप टाकण्यात यावे असं मी या ठिकाणी नमूद करतो कसल्याच प्रकारच नाही वारंवार आम्ही शासकीय अधिकारी म्हणजेच या ठिकाणी इंजिनियर माननीय भोजराज यांना यांना वारंवार या विषयावर बोललं आणि गट विकास अधिकारी यांना बोललं तरीही पण यांनी उडवाउडीचे शब्द करतात त्यांनी कुठल्याच प्रकारचं सहकार्य करत नाहीत आणि यांचं दुर्लक्ष आहे कारण यांची मिली बघत आहे गुतेदार आणि गुतेदार आणि प्रशासकीय अधिकारी यांचं मिली बघत आहे मी एक धोंडीबाग गंगाराम गायकवाड सरपंच प्रतिनिधी आम्ही माझी पत्नी सरपंच होऊन आज जवळपास सहा सातवा महिना चालू आहे तेव्हापासून गावामध्ये ज्या काही पंधरावित्त आयोगाची कामं आहेत या जलजीवनची कामं आहेत किंवा इतर कुठलीही काम चालू असतील तर इथले एक उपसरपंच पती हे आम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये सहभाग घेऊ देत नाहीत किंवा आम्हाला विचारत नाहीत आम्हाला विश्वासामध्ये न घेता सगळे कामं मीच करतो माझ्याशिवाय कोणी करायचं नाही म्हणून हमेशाकरता आम्हाला धमकावत आहेत आणि आमच्या मेंबरसुद्धा धमकावर तुला मारतो तुला हाणतो झडकितो एका झडकून नीट करतो अशा प्रकारची भाषा ते वापरत आहेत आणि आम्हाला खूप त्रास होत आहे बाळासाहेब भरतराव देशमुख संदेश बाळासाहेब देशमुख आणि निलेश बाळासाहेब देशमुख यांच्याकडून आम्हाला वारंवार त्रास होतो आणि जीव मारण्याची धमकी पण मिळत आहे आम्हाला आणि हे सगळं आम्ही एक मागासवर्गीय सरपंच आणि गरीब सरपंच असल्यामुळं आम्हाला या प्रकारची वागणूक मिळत आहे हा याबाबत आम्ही चर्चा केली व्हिडीओ सोबत चर्चा केली साहेब असं होत नाही नाही तुम्ही घ्या तुम्ही बोला त्या त्यांच्याशी काहीतरी करून घ्या जुळून घ्या जुळून घ्या आणि तेच आम्हाला आम्ही जुळून घ्या आणि जुळून घेऊन तुम्ही काम करा अशा प्रकारचा आम्हाला राय देतात पण जुळून घेण्यासारखं आम्हाला जे अधिकार त्या अधिकाराप्रमाणे आम्ही काम करण्याचा प्रयत्न करत आहोत परंतु आम्हाला त्रास होत आहे मी दिगंबर विभागी माजी सरपंच काळगाव आज ग्रामसभा आहे असे काळगावला समजले असते सकाळी दुपारून मग दहाच्या सुमारास काही कारणानिमित्त अडचणी व आचारसंहितेच्या सहानुभूतीने आजच्या सभा पुढे ढकलण्यात आलेली आहे त्या कारणाने तिथे बाळासाहेब देसे दो मुलं गावातले काही मेंबर आणि त्यांच्यासोबत राहणारे साथीदार त्यांनी येऊन सरपंच व त्यांचे पती धोंडीबा गंगाराम या दोघांना शिवीगाळ केले व भिव गाठले मारतो वांतो करतो तू कुठलं काम करायचं नाही मीच काम करणार मी म्हणत तिथं सही करावं लागेल ह्या हिशोबाने दमदाटी करून पब्लिकला एक वंटे हळमरे म्हणून याला ह्यांच्या अंगावर गेले ढकलाढकली केले लाकूड घेऊन मारण्यास गेले असे प्रकार घडले त्यावेळेस त्यांना थांबी करून प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या घरला पोहोचले व